नंतर यानंतर विठ्ठलराव देवकाते या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील. पण सर्व वक्त्यांना विनंती आहे, ऊन खूप आहे, व्यासपीठ फक्त सन्माननीय व्यासपीठ म्हणा आणि कमी शब्दामध्ये कमी वेळेमध्ये आपलं मनोगत व्यक्त करा.
आजच्या पॅनलच्या नारळ वाढवण्याच्या कार्यक्रमासाठी इथं जमलेले सर्व माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे सभासद आणि जी अण्णा काका अण्णा काका म्हणजेच आपला पॅनल आहे आणि अण्णा काकांकडे बघूनच मतदान आपल्याला करायचंय. आणि आपण जर बघितलं तर माळेगाव कारखान्याच्या जेवढं जेवढं संचालक बॉडी होती का नाही त्याच्यातलं पाच तर चेअरमन होते. आम्ही जर त्यांना जर ऊसाची तोड जर मागायला जर गेलो तर त्यांनी म्हणायचं त्याच्याकडे जा, त्यांनी म्हणायचं ह्याच्याकडे जा. माझा ऊस पंधरा पंधरा सातचा ऊस माझा कधी तुटला, तो माझा ऊस तुटला सक्रात झाल्यानंतर तीन चार दिवसांनी तुम्ही कारखान्यावर जाऊन बघा माझा ऊस कधी तुटला, माझा गहू सुद्धा झाला नाही. म्या नंतर निरावागजच्या आमच्या ग्रुपला कधी बी तुम्ही बघा, निरावागजच्या ग्रुपला आम्ही टाकलं की गव्हाचं बी, म्या गव्हाचं बी ह्याच्यातने आणलं होतं महालक्ष्मी मधनी, ती गव्हाचं बी आणल्यानंतर घरी ठेवलेलं होतं. घरची म्हणली कधी आपल्याला चपाती खायला मिळेल, तर गव्हाचं बी गव्हाचं बी आम्हाला शेवटी व्हॉट्सअपला टाकल्यानंतर त्यांनी तोड दिली. कधी बी तुम्ही निरावागजचं व्हॉट्सअप व्हॉट्सअप चाळा त्या टायमाचं निरावागज ग्रुपचं ऊसाची तोड सुद्धा आम्हाला योग्य टायमाला मिळाली नाही. आणि जर तुम्ही दादाच्या ताब्यात जर कारखाना जर दिला तर तुम्हाला खाजगी कारखाना झाल्याशिवाय राहणार नाही, ह्याचं तुम्हाला उदाहरण देतो. दादाने आतापर्यंत दादा जवळजवळ तुमच्या माहितीसाठी जी महाराष्ट्रात सहकारी साख महाराष्ट्रात जेवढं खाजगी कारखाना येतं त्याचं एक कोटीच्या वर एक कोटीच्या वर नुसतं एकटा दादा गणित करतो या. कारण दादाला दोन मुलं आहेत, त्या दोन मुलांच्या वाटणीला सात सात कारखाने येतात आणि आपल्या एकोणीस हजार सातशे लोकांच्या वाटणीला किती कारखाना येतोय तर माळेगाव एकटा कारखाना येतोय. मग दादाला जर तुम्ही माळेगाव कारखान्यामध्ये पाठवायचं का तिकडे खाजगीमध्ये पाठवायचं हे तुमच्या बसलेल्या लोकांच्या हातामध्ये आहे. की दादाला जर तुम्ही जर दादाला जर इथं जर पाठवलं तर दादा दादा तुमच्या माहितीसाठी तुम्हाला गुलाम केल्याशिवाय राहणार नाही. ह्याचं तुम्हाला उदाहरण देतो की ज्या टायमाला ह्याच्यामध्ये आपलं कुरकुंभ मध्ये रिलायन्सचा सहकारी साखर कारखाना येणार होता दोन हजार मला वाटतंय सातच्या दरम्यान असन, त्या टायमाला त्यांनी काय केलं, त्या टायमाला त्यांनी असं केलं की महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये सहकारी साखर कारखाना मोडकळीला येत्यान, तुम्ही ही करा की उत्तर प्रदेश बिहारला जाऊन तिकडं खाजगी कारखाने काढा. ही पवार साहेबाचं स्टेटमेंट आहे. तुम्ही त्या टायमाचा पेपर चाळा, म्हणजे आमच्या विश्वास देऊ नका, पेपर चाळा. त्याच माणसांच्या पुतण्यांचं, त्याच माणसांच्या आमदार खासदारांचं खाजगी कारखाना झालं. जवळजवळ तुमच्या माहितीसाठी महाराष्ट्रामध्ये सहकारी साखर कारखान्याच्या ह्याच्यापेक्षा सर्वात ज्यादा खाजगी कारखाना झालं. आणि बांधांनो बांधवांनो आणि दोस्तांनो, ज्या टायमाला जर तुम्ही जर तुम्ही जर आता जर नाही व्यवस्थित जर सहकार्य जर केलं तर येणारी पिढी तुम्हाला माफ करणार नाही, येणारी पिढी तुम्हाला माफ करणार नाही. आणि तुमच्या माहितीसाठी आंदोलनामध्ये आमचा जन्म झालेला आहे. आंदोलन दोन हजार सातचं काकाचं आंदोलन असेल, काका आम्ही उघड्या मोर्चामध्ये तुमच्यावर होतो आणि तुमच्यावर पुन्हा आम्ही ह्याच्या टायमाला सुद्धा होतो. ज्या ज्या टायमाला कारखाना ही करायचा होता, कारखान्याला ज्या टायमाला चौदाशेचं अठराशे रुपये दिलं, त्या टायमाला सुद्धा दादा झांबरे होते, दादा झांबरे होते, पुन्हा राजाभाऊ कुंभार होते, भानू काका होते, असे आकल इलाज सस्ते होते. सर्व लोकांनी मिळून लोकांनी मिळून त्या टायमाला शेट्टी साहेबांना इथं आणल्यामुळं आपल्याला जवळजवळ कितीतरी फायदा झाला. आणि जर हे कारखाना जर पवार पाटलांच्या जर ताब्यात जर गेला तर या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जेवढी जेवढी जेवढं जेवढं कारखाना आजूबाजूला तुमच्या आहेत ती सर्वांची आशा माळेगाव कारखान्यावर आहे. माळेगाव कारखान्यातली लोक आमची पै पाहुणी आजूबाजूची जी माळशिरस तालुका असन, फलटण तालुका असन, पुन्हा ह्यो काय इंदापूर तालुका असन, दौंड तालुका असन, सर्वांची नजरा ह्या माळेगाव कारखान्यावर लागलेल्या आहेत त्या. कारण त्यांना माहिती आहे जर अण्णा काकाचं जर पॅनल जर निवडून जर आलं तर तर महाराष्ट्रातल्या सर्व बाजारपेठेमध्ये सर्व बाजारपेठेमध्ये आपल्या आम्हाला सुद्धा या परिमाणच्या सर्व बाजारपेठा फुललेल्या दिसते त्या. जर माळेगाव कारखान्याचं जर तुम्ही जर तुमच्या हातामध्ये आहे की तुम्ही खाजगीच्या ताब्यात द्यायचं का सरकारच्या ताब्यात द्यायचं, हे तुमच्या ताब्यामध्ये आहे. आणि तुमच्या माहितीसाठी जर ही चार पाच चेअरमन आहेत, जर त्यांची जर बॉडी जर बघितली तर उद्योगपतींची बॉडी आहे, उद्योगपतींच्या ताब्यात आहे. जी लोक काचा सुद्धा खाली घेत नाहीत अशी त्यांनी संचालक मंडळ उभा केल्यात. ह्यो आमचा राजाभाऊ देवकाते, राजाभाऊ देवकाते, कुणाचं भांडण असलं, कुणाचं काय असलं, रातच्या बाराला फोन करा, सकाळी फोन करा, कधी बी फोन करा, ह्यो माणूस गावाच्या अवरात्र अवरात्र ह्याच्यामध्ये ती ही आहे. आणि केशव सारखा तरुण, केशव सारखा तरुण या गावाला आमचं भाग्य आहे, केशव सारखा तरुण या गावात अण्णा तुम्ही दिला या. आणि बालू काका, बालू काका म्हणजे ह्या बालू काका म्हणजे जी खाजगी कारखान्याला खाजगी कारखान्याला जी सहकार्य करणारा जी अजित दादा आहे, त्याचा त्याचा जी केले दादांचा दादांचा सुपडा साफ केल्याशिवाय बालू काका राहणार नाही. ही देवकाते ही देवकाते पैलवान मंडळी आहे, कशी लप लाव टांग लावण ती दादाला सुद्धा माहिती होणार नाही. दादा तुम्ही तिकडं सीएम व्हा, डीसीएम व्हा, काय बी व्हा, तुम्ही माळेगाव कारखान्यामध्ये आज तुमची यायची काहीच कारण नव्हती. म्हणजे तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये, छोट्या छोट्या संस्थेमध्ये उद्या आमच्या गावातल्या, उद्या आमच्या सोसायटीचा सदस्य सुद्धा दादा होईल, सोसायटीचा सदस्य सुद्धा दादा होईल. म्हणून म्हणून पॅनल म्हणून पॅनल म्हणून पॅनल सहकार बचाव शेतकरी पॅनलचा बहुमताने विजयी करा आणि किटली किटली या चिन्हासमोर तुम्ही बहुमत द्या. आणि आणि चोवीस तारखेला तुम्हाला दिसल की अण्णा काका तिथं आपल्याला बसलेले दिसत्यान कारखान्यावर. एवढं बोलून मी एवढं बोलून मी दोन शब्द आणि थांबा, तुम्हाला एक सांगायचंय, तो डीडी कोण डीडी आहे त्याचं नाव सुद्धा संपूर्ण मला माहित नाही, पण तो डीडी डीडी मला ज्या टायमाला ती जिल्हा बँकेचं इलेक्शन होतं, परदीप कंद उभा राहिला होता, त्या परदीप कंदच्या टायमाला ह्यो डीडी पैसे वाटायला होता आणि तो पैसे आमच्या पाहुण्याचं, ऐका, आमच्या पाहुण्याचे पैसे त्याने अशी लिस्ट काढली. त्या टायमाला काका मी सुद्धा तुम्हाला म्हणलं होतं डीडीला मी चपल्याने हाणीन, सांगितलं होतं डीडीला मी चपल्याने हाणीन. आणि तुम्हाला अजून तुम्हाला सांगतोय, अजून तुम्हाला सांगतो, डीडीला नाना सातवाच्या घरी डीडी बसलेला होता, तिथं शरद कंद शरद कंद आणि मी गेलो, म्हणलं कोण डीडी आहे ते मला दाव म्हणलं. आम्ही गेलो त्या नाना सातवाच्या कसब्यातल्या घरी, नाना असा बसलेला होता, तो तिथं बसलेला होता. आम्ही गेलो, गेल्यानंतर गेल्यानंतर नाना मी म्हणलं कोण डीडी आहे सांग म्हणलं, त्याला चपल्याने हाणायला आलो या. पण नानाने मला डीडीची ओळखच करून दिली नाही. तिथली मी तिथनी मी गाडी वाढू करा नदीचा पुलावर आल्यानंतर मला त्या शरद कंनी सांगितलं की तुम्ही ओळखत नाही का डीडीला? डीडी तिथं नाना सातवापाशी बसला होता. मी गाडीला बिरक दाबला, बिरक दाबला आणि म्हणलं वळून चल, म्हणलं तिकडे, म्हणलं आपल्याला जायचंय, म्हणलं चल, म्हणलं नाना सातवाच्या घरी आपल्याला जायचंय. वळवली गाडी, वळवली गाडी की शरदने माझं पाय धरलं. जाऊन द्या राव, जाऊन द्या राव, जाऊन द्या, मी चालत जातो, मी चालत जातो. मी म्हणलं त्याच्यावर दोन चपल्या मला टाकायच्या, दोन चपल्या त्या डीडीवर मला टाकायच्या त्या. आणि तो पैसे तो खानदानी अजिबात नाही. तो पैसे कुणाच्या वाटत होता की प्रदीप कंच पैसे वाटत होता. म्हणजे तो तो धड आता अजित पवाराला सुद्धा घोडा लावल्याशिवाय राहणार नाही, राहणार नाही. एवढं बोलून माझं दोन शब्द संपवतो संपवतो.